माहिती असेल, जांभा कोकणात आपल्याकडे सगळीकडे दिसतो. जांभा दगडातला प्रॉब्लेम असा आहे की पोरस असतो, त्याला छिद्र आहेत, पण तो बांधकामासाठी चांगला दगड नाहीये. याचं कारण तो अनेक वर्षांनी झिजतो, पटापट झिजायला लागतो. कारण जितकं आता ओरिसामध्ये पण तेवढाच जोरात पाऊस पडतो जेवढा आपल्याकडे कोकणात पडतो. त्यामुळे हा लॅटराईट जर मुख्य बांधकामासाठी वापरला तर एक त्याला छिद्रामुळे पाणी आत जाईल, दुसऱ्यामुळे तो सातत्याने झिजेल. त्यामुळे लॅटराईट म्हणजे जांभा दगड कुठे वापरलाय तर कंपाऊंड वॉल करायला, मंदिराच्या पायऱ्या तयार करायला, की जिथे ज्या कमी महत्वाचा भाग आहे तिथे त्यांनी तो लॅटराईट वापरलाय. आणि क्लोराईड दगड हा श्रीमंतांचा दगड आहे. याचं कारण तो खूप खर्चिक आहे, तो काढणं, तो एकदम निळा हिरवट असा दिसतो आणि तो इतका दगड देखणा आहे की तो कुठे वापरलाय, तो सूर्यदेवतेच्या मूर्ती कोरायला किंवा मंदिराचं दर्शनी दार कोरायला हा क्लोराईड दगड वापरलाय, कारण तो उपलब्ध आहे ऐंशी किलोमीटर लांब निलगिरी पर्वतरांग जी आहे तिथनं तो आणलेला आहे. असे तीन दगड, तीन प्रकारचे दगड त्यांनी वापरले. नेक्स्ट. हे बघा, या नटमंडपाच्या ज्या स्टेअरकेसेस आहेत, म्हणजे पायऱ्या आहेत, त्या सगळ्या जांभ्या दगडातल्या आहेत आणि त्या भिंती ज्या आहेत त्या सगळ्या आहेत खोंडालाईट मधल्या. बरं, जांभ्याचा आणखी एक दोष म्हणजे जांभ्यामध्ये मूर्ती नाही कोरता येत. तुम्ही छिन्नी आणि हातोडा घेऊन जर मूर्ती कोरायला गेला तर तो दगड लगेच तुटतो, त्यामुळे त्याच्यामध्ये एकही मूर्ती कोरता येत नाही, म्हणून तो दगड असा खाली वापरला. नेक्स्ट.